ठिकाणी धनगर समाज बांधव आपल्या हक्काच्या मागणीसाठी धनगर समाजाला ST मधून आरक्षण मिळावं यासाठी उपोषणाचा आजचा 14 दिवस आहे. या उपोषण स्थळी सोलापूर जिल्ह्यातून प्रत्येक तालुक्यातून राजेंद्र जाधव असतील, दीपकदादा वार्देकर असतील, भोसले काका असतील, ॲडव्होकेट अणेकर साहेब असतील, प्रशांत जगताप असतील, समाज बांधवांना जाहीर पाठिंबा देण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहे. मी जास्त काही बोलत नाही, परंतु जे उपोषणाला या ठिकाणी समाज बांधव बसलेले धनगर समाजाला, धनगर समाजातील गरजवंत समाज बांधवांना ST मधून आरक्षण मिळालं पाहिजे यासाठी अखंड मराठा समाज सोलापूर जिल्ह्याच्या वतीनं जाहीर पाठिंबा या ठिकाणी व्यक्त करतो. उपस्थित बांधवांना आणखी एक नमूद करतो, या उपोषणस्थळी जिल्ह्यातील कोण आमदार आले असतील, कोण खासदार आले असतील आम्हाला माहित नाही, परंतु कोट्यावधी समाज बांधव, मराठा समाज बांधव ज्या जरांगे पाटलांच्या मागे आहेत त्या जरांगे पाटलांचा एकमुखी पाठिंबा धनगर समाजाला ST मधून मिळाला पाहिजे यासाठी एकमुखानं ते तुमच्या सोबत आहे हे आश्वासित या ठिकाणी करतो. आणि आम्ही सर्व बांधव आपल्याला तरी आपला लढा जो अखंड चालू आहे, आता बांधव त्या ठिकाणी बोलत होते की कुणी आत्महत्या करू नका. बांधवांनो, आपण ही लढणारी जात आहे आपली, मराठा असेल धनगर असेल, तर आपण हा लढा लोकशाहीच्या मार्गानं, शांततेच्या मार्गाने आंदोलन करून कुठलंही शासन असलं तरी आपण ते आपल्या हक्काचं आरक्षण आपल्या पदरात पाडून घ्यायचंय. जरांगे पाटलांचा उपोषणकर्ते बांधवांना आता फोन आल्याचं मला समजलं, कारण जरांगे पाटलांचं बारीक लक्ष हे आज धनगर समाजा बांधवांचं जे उपोषण चालू आहे याच्यावरही आहे. जोपर्यंत मराठा आणि धनगर समाजाला आरक्षणाचा निर्णय निघत नाही तोपर्यंत आपण हा शांततेचा लढा या ठिकाणी चालू ठेवायचा आहे. परत एकदा अखंड मराठा समाजाचा आपल्याला संपूर्ण पाठिंबा असे जाहीर करतो. धन्यवाद.